जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे भव्य दिव्य दोस्ती केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे चोराडे मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सीमेमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या मोजे चोराडे मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमधून शेनवडीकरांचा मेजर व जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमधून स्वामी व वॉन्टेड आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठमधून आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर विरुद्ध चरेगावचा स्वामी विरुद्ध वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमधून मादय मुविटीकरांचा शिकऱ्या व शूटर आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमधून विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमधून गणाभाऊ व माऊलीसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये तेजा भुंगा विरुद्ध गणाभाऊ आणि माऊली यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकमधून किरणप्पा यांच्या सप्त हिंद केसरी भारतची व रायनाची गाडी लागली आहे. त्यामुळे सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकमधून रायना व भारत किरणप्पांचा घरचा साज पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.